किती मोठा पक्ष असला, बीजेपी असो काँग्रेस असो, ते सुद्धा युतीचं राजकारण करतात. परंतु बाळासाहेब आंबेडकरांचं एकला चलो हे धोरण आहे, त्यामुळे कार्यकर्त्याने आज अनेक वर्ष तो उपेक्षित राहिलेला आहे अकोला सोडला तर. आणि आज कार्यकर्त्यांची एवढी वाईट परिस्थिती आहे मी पाहतो आंबेडकर चळवळीमधल्या, आणि त्यामुळे कुठेतरी त्या कार्यकर्त्याला न्याय द्यावा या दृष्टिकोनातून ही युती करण्यात आलेली आहे. इतर मी माझ्यासाठी नाही तर कार्यकर्त्यांसाठी आम्हाला सत्तेमध्ये सहभाग द्यावा अशी मागणी करून ही युती केलेली आहे. आणि कार्यकर्त्यांना त्याच्यामध्ये अत्यंत आज जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांची भावना आहे की केलेलं योग्य केलेलं आहे, कारण किती वर्ष रस्त्यावरची लढाई लढायची, आज त्यांच्या पोटा पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि मी असं समजतो की सैनिक हा पोटावर चालतो तसा कार्यकर्ता सुद्धा पोटावर चालतो. अति प्रामाणिक कार्यकर्ते मी पाहिलेले आहेत, परंतु परिस्थितीच्या रेट्याखाली त्यांना कुठेतरी कॉम्प्रोमाइज करून ते बदनाम झालेले आहेत. ही परिस्थिती कार्यकर्त्यांना येऊ नये यासाठी म्हणून ही युती करण्यात आली. कार्यकर्त्यांना कुठेतरी उभं करण्यासाठी अनेक वर्ष आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता रस्त्यावरची लढाई लढतोय, परंतु सत्तेमध्ये तो अजून पोहोचलेला नाही. त्याला सत्तेवर पोहोचवणं या उद्देशाने ही युती आम्ही केलेली आहे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबरोबर. आणि लोकांनी ते ऍक्सेप्ट केलेलं आहे, कार्यकर्त्यांनी ऍक्सेप्ट केलेलं आहे आणि त्यामुळं कार्यकर्ते अत्यंत उत्साहित झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश होतोय. आणि मला आपल्याला सांगावंसं वाटतंय की आज अनेक छोटे छोटे समाज आहेत, एक टक्का दोन टक्के यांचे लीडर मोठे झालेले आहेत, त्यांचे कार्यकर्ते अत्यंत राजकीय दृष्ट्या सक्षम झालेले आहेत. आणि आंबेडकर चळवळीमध्ये हा आंबेडकरी अनुयायी जवळजवळ बारा ते तेरा टक्के असणारा आंबेडकर अनुयायी आज सुद्धा फक्त रस्त्याची लढाई लढतोय आणि कुठल्याही सत्तेवरती नाही. आज एक आमदार नाही, एक कॉर्पोरेटर अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळं आज कुठेतरी त्याला आशा वाटते की आपण सत्तेवर जाऊ आणि त्यामुळेच कार्यकर्ते आज रिपब्लिकन सेनेमध्ये मोठ्या संख्येने येतात आणि अनेक आंबेडकरी चळवळीतल्या गटातटामधून स्वतःला म्हणजे सोडून त्या तिथून आमच्याकडे जॉईन होतात. संघटनांचे कार्यकर्ते माझ्याकडे जॉईन होत आहेत आणि मोठ्या संख्येने म्हणजे प्रचंड मोठ्या संख्येने ते जॉईन होत आहेत आणि त्यामुळे रिपब्लिकन सेनेचं प्रचंड मोठं बळ वाढतंय. आणि आम्ही प्रयत्न करतो की जास्तीत जास्त कार्यकर्ते यांना जागा देऊन त्यांना निवडणूक लढवून द्यायचं आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या चर्चावर कार्यकर्त्यांना पहिल्यांदा रिपब्लिकन सेना आणि आपला प्रभाग किंवा आपला असणारा वॉर्ड हा आपण मजबूत करा असे आदेश देण्यात आलेले आहेत. तुम्ही महाराष्ट्रभर फिरू नका, तुम्ही तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, तुमचा प्रभाग सांभाळा आणि तिथे कामाला लागा असे आदेश आम्ही दिलेले आहेत. आणि त्याचबरोबर दोन्ही पक्षाच्या म्हणजे नेत्यांनी म्हणजे मी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे की जिल्हावार दोन्ही कार्यकर्त्यांचे एकत्र मेळावे घेऊन कार्यकर्त्यांचं मनोमिलन करा, जेणेकरून इलेक्शनमध्ये हे दोन्ही कार्यकर्ते एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून काम करतात.
आंबेडकर परिवार एकत्र यावं यासाठी तुमचा काय प्रयत्न राहणार?
नाही, आज पहिल्यांदा हा माझा प्रयोग होऊ द्या. मी आत्ताच दीक्षाभूमीला जाऊन त्या दीक्षाभूमीचं दर्शन घेऊन आलो, परंतु माझ्या एक लक्षात आलं की दीक्षाभूमीमध्ये आंबेडकरी समाजाचं प्रचंड अशी श्रद्धा आहे. दरवर्षी दीक्षाभूमीवरती लाखो लोक तिथे येतात, नमन करतात, परंतु आज त्या श्रद्धेचा कुठेतरी बाजार मांडला गेला की काय असा प्रश्न पडावा अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. तिथे कॉलेजने प्रचंड मोठी जागा व्यापलेली आहे, तिथे क्रिकेट अकादमी चालू झालेली आहे, तिथे अनेक लोकांना कार्यक्रमासाठी जागा दिल्या जातात. आमचं म्हणणं असं आहे की एवढी प्रचंड मोठी जागा या दीक्षाभूमी समितीला दिलेली आहे, तिचा खरं म्हणजे दीक्षाभूमी समिती फक्त आणि फक्त ते दीक्षाभूमीचं बांधकाम करण्यासाठी बा-, निर्माण केलेली समिती होती. त्या काळामध्ये भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष भैयासाहेब आंबेडकर यांना ती जागा म्हणजे दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाला ती जागा दिली होती आणि बांधकामासाठी ही समिती तयार करण्यात आली. परंतु भैयासाहेब आंबेडकर मुंबईत आणि इथे असणारे जे काही कार्यकर्ते होते ते नागपूरचे होते, त्यांनी त्यानंतर ती जागा कधीच भारतीय बौद्ध महासभेला हँडओव्हर केली नाही. परंतु आज तिचं एवढं बाजारीकरण झालंय तर आज आंबेडकरी समाजामध्ये त्याच्याबद्दल प्रचंड रोष आहे आणि त्यामुळं आमचं असं म्हणणं आहे की त्या तिथे असणारी जी काही इतर हे काही व्यापारी पद्धतीने ते वा-, त्याचा वापर होतोय तो ताबडतोबीने थांबवला पाहिजे आणि त्याचं जे पावित्र्य आहे ते नष्ट होऊ नये ही आमची भूमिका आहे. त्याचबरोबर तिथे लाखो बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी येतात, त्यांच्यासाठी निवासस्थानं झाली पाहिजेत. त्याचबरोबर तिथे आलेल्या लोकांसाठी अ, मोफत नाही परंतु ते माफक दरामध्ये तरी भोजन व्यवस्था झाली पाहिजे. त्याचबरोबर तिथे जगाभरा जगभरातून अनेक पूज्य भंते येतात, त्यांचे कुठेतरी निवासस्थान झाली पाहिजे, अशा पद्धतीचं त्याचं डेव्हलपमेंट झाले पाहिजे. त्या उलट तिथे जे बाजारीकरण चाललेलं आहे, कॉलेज कॉलेजमध्ये अनेक म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या नको त्या गोष्टी घडत आहे आणि त्यामुळे त्याचं त्यामुळे त्या दीक्षाभूमीला गालबोट लागतंय, हे अत्यंत दुर्दैव आहे असं माझं म्हणणं आहे. आणि त्यामुळं त्या समितीने ती जा दीक्षाभूमी भारतीय बौद्ध महासभेकडे ट्रान्सफर करावी आणि भारतीय बौद्ध बौद्ध महासभेने त्याचं त्याचं पावित्र्य राखावं अशी सर्व तमाम बौद्धांच्या वतीनं माझी मागणी आहे. की बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडलेला आहे की आम्ही शिवसेनेबरोबर कशी युती केली.
तर एकनाथ शिंदे हे हाडाचे कार्यकर्ते आहेत. अत्यंत कार्यकर्ता म्हणून आपण पाहिलं असेल त्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये कुठेही काही घटना घडली की ते स्वतःहून हजर राहायचे आणि अशा कार्यकर्त्यांना कार्यकर्त्याच्या परिस्थितीची आणि कार्यकर्त्यांच्या एकंदरीत अस्तित्वाची जाणीव आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज ही जी युती करण्यात आलेली आहे रिपब्लिकन सेनेची आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची, याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आता स्थानिक स्वराज्य संस्था ची इलेक्शन्स आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शन्समध्ये आंबेडकरी समाजातला कार्यकर्ता, आंबेडकरी अनुयायी हा खास करून सत्तेपासून आतापर्यंत वंचित राहिलेला आहे. त्याला कधीच सत्तेमध्ये सहभाग मिळाला नाही आणि त्याला कुठे सत्तेमध्ये पन्नास साठ वर्ष तो सत्तेपासून दूर आहे. एक टक्का आणि दोन टक्के असणारे समाज आज अत्यंत म्हणजे म्हणजे त्यांचे नेते असतील किंवा कार्यकर्ते असतील अत्यंत म्हणजे सत्तेच्या अत्यंत मोक्या जागी बसलेले आहेत. आणि ज्या ज्यांच्या बापाने हे संविधान लिहिलं तो आंबेडकरी समाज आज सत्तेच्या परिघाच्या बाहेर आहे आणि त्यांच्या कार्यकर्ता रस्त्यावरची लढाई तर लढतो, पण त्यांची आजची परिस्थिती अत्यंत शोचनीय आहे. आणि या कार्यकर्त्याचा विचार करून ही युती करण्यात आलेली आहे. कार्यकर्त्यांना दहा टक्के जागा सत्तेमधल्या मिळाव्यात अशी आम्ही एकनाथ शिंदेकडे मागणी केलेली आहे आणि त्यांच्या वाट्याला येणाऱ्या पैकी दहा टक्के जागा आम्ही देऊ अशी त्यांची त्यांनी म्हणजे शब्द दिलेला आहे. आणि त्यामुळेच कार्यकर्त्यांना कुठेतरी आंबेडकर चळवळीतला कार्यकर्त्याला उभं करणं यासाठी म्हणून युती करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला सांगू इच्छितो की लोकसभा आणि विधानसभा आता संपलेली आहे, त्यामुळे या युती नेत्यांसाठी नाही तर कार्यकर्त्यांसाठी. आंबेडकरी कार्यकर्ता आज सक्षम व्हावा, आंबेडकरी कार्यकर्ता स्वतःच्या पायावर उभा राहावा आणि राजकीय सत्तेमध्ये यावा या दृष्टिकोनातून युती करण्यात आलेली आहे आणि त्याचं प्रचंड मोठ्या संख्येने स्वागत होत आहे. आज रिपब्लिकन सेनेमध्ये आंबेडकरी चळवळीतल्या अनेक गटातटामधून लोक मोठ्या संख्येनं रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश करत आहेत. मुंबईमध्ये तर दर दिवशी शंभर दोनशे कार्यकर्ते आमच्या ऑफिसमध्ये येऊन रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश करतात. एवढी प्रचंड म्हणजे रिपब्लिकन सेनेमध्ये प्रगती चालू आहे. त्यामुळे हा घेतलेला निर्णय हा आंबेडकरी कार्यकर्त्यांच्या एकंदरीत त्यांच्या प्रगतीसाठी आहे हे कार्यकर्त्यांनी मान्य केलेलं आहे आणि कार्यकर्ता अत्यंत जोमानं आता कामाला लागलेला आहे. आणि त्यामुळं माझं असं म्हणणं आहे की हा केलेला देणे योग्य आहे. आणि ही राजकीय युती करत असताना कुठल्याही प्रकारची विचारांची तडजोड करण्यात आलेली नाही. संविधान हे अत्यंत म्हणजे परमोच्च आमचं हे आहे आणि त्या श्रद्धास्थान आहे. आणि त्याबाबत एकनाथ शिंदेनी सुद्धा सांगितलं की माझ्यासारखा माणूस आज मुख्यमंत्री झाला हे फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात झालेलं आहे, अशा पद्धतीने त्यांची भूमिका आहे. आणि त्यामुळे संविधानाबद्दल कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज न होता ही युती करण्यात आलेली आहे. मराठा समाजाचा जो मध्यंतरी प्रश्न होता, मी स्वतः त्या तिथे स्वतः त्या उपोषणाच्या ठिकाणी मनोज जरांगे यांच्या आझाद मैदानाच्या ठिकाणी गेलो आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी पाठिंबा दिला. माझी भूमिका अशी होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्या काळामध्ये जेव्हा संविधान लिहित असताना मराठा समाजाला आरक्षण देण्याचं ठरवलं होतं किंवा त्यांचा अंतर्भूत पण केलं होतं संविधानामध्ये, पण दुर्दैवाने त्या काळामध्ये असणाऱ्या मराठा समाजाच्या नेत्याने आम्हाला आरक्षणाची गरज नाही अशी भूमिका घेतल्यामुळं त्या सूचीमधून त्यांचं नाव वगळण्यात आलं. आणि आज आज त्यांना म्हणजे ही परिस्थिती अशी आहे की आज त्यांना रस्त्यावरती बाबासाहेब बाबासाहेबांनी सहज दिलेलं आरक्षण आज त्यांना रस्त्यावरची लढाई लढून सुद्धा मिळताना फार मुश्किल होत आहे. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा आमच्यासाठी सर्वोच्च आहे आणि त्यामुळं मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आमची भूमिका होती आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांना पाठिंबा दिला आहे. हे देत असताना आमचं म्हणणं आहे की कुठच्याही इतर समाजावरती म्हणजे ओबीसी ज्याला म्हटलं जातं त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा त्यांच्या आरक्षणावरती कुठल्याही प्रकारचं बाधा येऊ नये अशी आम आमची अपेक्षा.